गुरुवारी अंधेरी के पूर्व आणि के पश्चिम विभागात पाणीपुरवठा बंद. पाणी जपून वापरण्याचे मुंबई महानगरपालिकेचे आवाहन. गुरुवारी रात्री 8 वाजल्यापासून शुक्रवारी दुपारी 2 वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद. पंतप्रधान मोदी शुक्रवारी वर्धा दौऱ्यावर, विश्वकर्मा योजनेच्या कार्यक्रमाला राहणार उपस्थित. पंतप्रधान मोदींची आणखी एक वचनपूर्ती. देशात वारंवार निवडणुकांऐवजी एकदाच निवडणूक घ्या, केंद्रीय मंत्रिमंडळाकडून प्रस्तावाला मंजुरी. पंतप्रधान मोदींना भेटण्यास उत्सुक अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाच्या शर्यतीतील उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार अमेरिका दौऱ्यावर. बारामती काँग्रेसला शरद पवारांची अलर्जी, राहुल गांधींकडे शरद पवारांविरोधात तक्रार. सुप्रिया सुळेंच्या विकास कामांवर काँग्रेसचं प्रश्नचिन्ह. मनसे कार्यकर्ता जय मालोकार मृत्यू जबर मारहाणीमुळे, शवविच्छेदन अहवालातून धक्कादायक माहिती समोर. मतदान करताना मुसलमानांना चिंता 370ची. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेसाठी पहिल्या टप्प्यात सुमारे 59% मतदान. लेबेनॉनमध्ये बुधवारी वॉकी-टॉकी स्फोट, स्फोटामुळे 9 जणांचा मृत्यू, 100 जखमी. मंगळवारी झाले होते पेजर स्फोट.